नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर 10 मिनिटात तयार होणारे असे केळीचे चिप्स आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत. मुलांना सुट्ट्या तर लागल्यात आणि असं चटपटीत काहीतरी खायला लागतं, तर असे केळीचे चिप्स आपण 10 मिनिटात घरच्या घरी बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा कच्ची केळी घेतलेली आहे. ही केळी भाजीवाल्याकडे सहजपणे मिळू शकते. तर या केळीचे पुढचे आणि मागचे टोक काढून घ्यायचे. केळी जेव्हा आपण अशी साल काढून घेतो तेव्हा हाताला चिक लागतो त्याचा, तर त्यासाठी आपल्या हाताला अगोदर तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिकटपणा होणार नाही. हे बघा या प्रकारे अशी साल काढून घेतली की पटकन निघतेही आणि केळीही वेस्ट जात नाही. तर आता आपण इथे एकाच केळीची साल काढून घेणार आहोत. जास्त केळीची पण साल काढून ठेवायची नाही, नाहीतर केळी काळी पडते आणि मग चिप्सही चांगले होत नाहीत. तर बघा एकाच केळीची मी अगोदर साल काढून घेतली. तर याचे आता आपण चिप्स बनवून घेऊया. तर अगोदर इथे मिठाचं पाणी करून घ्यायचं. 1 चमचावर एवढं बारीक मीठ घेतलं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी एवढं पाणी केलेलं आहे. तर हे मीठ विरघळून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. आणि आता आपण दुसरीकडे तेलही गरम करत ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पिवळे चिप्स पाहिजे असतील तर त्यामध्ये या मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं हळद मिक्स करा, म्हणजे पिवळे चिप्स दिसतील. तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता मीडियम गॅस करायचा आहे आणि इथे आपण आता चिप्स पाडून घ्यायचं आहे. तर एक एक केळीचे साल काढूनच असे आपल्याला चिप्स करून घ्यायचे. अगदी विकत आणल्यासारखे घरच्या घरी चटपटीत चिप्स तयार होतात. बाहेरून आपण विकत आणण्याचीही गरज नाही. 10 मिनिटात चिप्स तयार होतात. हे बघा चिप्स थोडेसे तळलेले आहेत. आता यावर 1 चमचाभर एवढं मिठाचं पाणी टाकून घ्यायचं. मिठाचं पाणी टाकल्यानंतर तेल सगळीकडे असं उडलं जातं. गॅस थोडासा घाण होतो, पण घरच्या घरी छान चिप्स तयार होतात. तर हे बघा मस्त कडकडीत असे चिप्स तळलेले आहेत. आता हे चिप्स आपण काढून घेणार आहोत. हे बघा पांढरा कलर दिसतोय. मी हळद वगैरे टाकलेली नाही, कारण उपवासाला हळद नाही चालत, म्हणून मी हळद नाही घातलेली. छान लागतात, हळदीची काही गरज नाही, फक्त दिसायला पिवळे दिसतात हळद घातल्यामुळे. तर आता आपण दुसरीही बॅच तळून घेतोय. मस्त कुरकुरीत असे चिप्स तयार झालेले आहेत. तर असे चिप्स बनवून एक महिनाभरासाठी ठेवू शकता. जास्तही राहतात, पण तेलाचा कधीकधी वास येतो. तर हे बघा चिप्स आता एक आपण टोपामध्ये काढून घेतलेले आहे. त्याला चटपटीत बनवायचे आपल्याला थोडंसं. असेही खाल्ले तरीही छानच लागतात, कारण मिठाचं पाणी आपण घातलेलंच आहे, पण थोडंसं चटपटीत पाहिजे असतं. थोडीशी लाल मिरची पावडर घातली आणि अर्धा चमचा एवढा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. मस्त चटपटीत असे चिप्स तयार होतात. चाट मसाला नसेल घालायचा तर आमचूर पावडरही घालू शकता. आणि यावर थोडीशी तुम्हाला जर गोड आवडत असेल तर थोडीशी पिठी साखरही घालू शकता. मस्त लागतात गोड आणि तिखट. बाहेरून आणल्यासारखे आपले चिप्स तयार झालेले आहेत. आता हे सगळीकडून आपण बघा हलवून घेतलेलं आहे. तर एवढे चिप्स आपले फक्त 4 केळीचे झालेले आहेत. आपण 1 डझन जरी केळी आणली तर एवढा टोप भरेल, मस्त चिप्स तयार होतात.
हवाबंद डब्यात भरून ठेवायचे आहेत. मस्त राहतात, महिनाभरसुद्धा हे चिप्स टिकतात. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.